नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिघा येथे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती भारतीय बौद्ध महासभा शाखा विष्णुनगरमध्ये उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सर्व महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शाहू महाराजांची जयंतीनिमित्त मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित भंते धम्म वीरो बौद्धी, गौतम शीलवंत, संजय गायकवाड, राहुल देशमाने, रूपचंद कांबळे, अनिल कांबळे व लहान बालकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी पी ढवळे सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संजय गायकवाड यांनी केले. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक सह कॅमेरामन मानव कांबळे, दिघा.